नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आला होता अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा म्हणजे SQAAF याची शाळांना स्वयंमूल्यांकन करण्यासाठीची 31 मार्च 2025 ही अखेरची मुदत देण्यात आली होती. परंतु शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने दिनांक 28/3/2025 रोजी ही तारीख जी आहे, अंतिम तारीख स्कॉपची माहिती भरण्यासाठी स्वयंमूल्यांकनासाठी ती वाढवून देण्यात आलेली आहे. आता नवीन कुठली आहे अंतिम मुदत ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला 15 मार्च ही शेवटची तारीख दिली होती. त्यानंतर मुदतवाढ होऊन 31 मार्च 2025पर्यंत आपल्याला आपल्या शाळेचं स्वयंमूल्यांकन करण्यासाठी मुदतवाढ करण्यात आली होती. परंतु 31 मार्चपर्यंतसुद्धा 100% शाळांचे मूल्यांकनाची प्रक्रिया पूर्ण झालेली दिसून आलेली नाही. त्याचंच कारणामुळे शाळांचे स्वयंमूल्यांकन होण्यासाठी दिनांक 10 एप्रिल 2025पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे, असं शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने सूचित केलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला 10 एप्रिलपर्यंत आपल्या संपूर्ण शाळेची माहिती, स्कॉपची माहिती, बऱ्यापैकी आपल्या शाळांची माहिती 31 मार्चपर्यंत झालेली सुद्धा असेल. ज्या शाळांची झालेली नसेल त्यांनी 10 एप्रिल 2025पर्यंत आपल्या शाळांचे स्वयंमूल्यांकनाचे काम पूर्ण करणे गरजेचं आहे. ही होती आजची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा आणि स्कॉपची माहिती संदर्भात कुठले पुरावे वापरावेत यासाठी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये सर्व व्हिडिओ मिळून जातील. पुन्हा भेटूया अपडेटेड व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.